च्या निवडणुकीत सगळ्या कुठल्याही राजकीय गट तटचा विचार न करता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही या निवडणुकीत माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवतोय आणि निकालानंतर सुद्धा जे काही पुढचे निर्णय असतील ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या ज्या सूचना येतील त्याप्रमाणे आम्ही लढव लढवायचं ठरलेलं आहे आणि ह्यासाठी सगळ्या पक्षातील नेत्यांची सुद्धा एकवाक्यता आमच्यात आहे.
आम्हाला रिस्पेक्ट, आदर मुख्यमंत्र्याबद्दल आहे. आम्ही गेलो त्यांच्याशी, त्यांनी म्हणलं चांगली संस्था आहे, निवडणूक लावून आपण भांडण्यापेक्षा एक चांगल्या पद्धतीनं आपण चालवूया आणि एकत्र या. जागेचा तिढा काय खूप महत्त्वाचा नाही, आपण ते बसून विषय संपू आणि हे आम्हाला सगळ्याला मान्य झालं. म्हणून आम्ही निर्णय घेतला की काल संध्याकाळी निर्णय घेतला, आज सकाळी परत आमची बैठक झाली, एकमत झालं. जागा वाटपाचा आपण सोळा तारखेला सकाळी बघू आणि नंतर आपण जे काय आहे ते आपण सगळे एकत्र लढू आणि प्रेस घेऊन लोकांपर्यंत सांगू. लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, मतदारामध्ये संभ्रम नको म्हणून आम्ही ही प्रेस घेतली आहे.